नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी रब्बी हंगामाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार शेतकरी मित्रांनो. तर अपडेट काय ते जाणून घ्या. अपडेट अशी आता की महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामाच्या खर्चाला हातभार लावण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक मदत आता जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही आर्थिक मदत आता किती मिळणार आहे आणि किती रुपयापर्यंत मिळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवर पंधरा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली आपल्या चॅनल तुम्हाला पाहायला मिळतील. चला अपडेट काय आता व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामाच्या खर्चाला हातभार लावण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक मदत जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक हेक्टरी 10,000 रुपये इतकी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. या अनुदानामुळे रब्बी पिकांची लागवड करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बियाणे, खते, कीटकनाशके आणि पाणी व्यवस्थापनाचा खर्च भरून काढण्यात मदत मिळणार आहे. राज्याच्या काही भागामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांना मिळाली आहे, मात्र अनेक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत. अशा शेतकऱ्यांनी काय करायचे आहे, आपले नाव नवीन यादीत कसे तपासायचे याची सविस्तर माहिती खालीप्रमाणे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. खते तपासणी आणि अनुदान व मिळवण्याची संभाव्य कारणे जाणून घेऊया. जर तुम्ही या अनुदानासाठी पात्र असाल आणि तुमच्या खात्यात अजूनही रक्कम जमा झाली नसेल तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक खात्याची सखोल तपासणी करणे आवश्यक आहे. यासाठी बँकेच्या ऑनलाईन सुविधा किंवा पासबुक अपडेट करून अचूक माहिती मिळवा. अनुदान न मिळण्याची मुख्य कारणे खालीलप्रमाणे असू शकतात. तर चला जाणून घ्या आता खालीलप्रमाणे कोणते कारणे आहेत. शेतकरी ओळखपत्र कार्डाची मान्यता प्रलंबित. अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केलेले असतो, पण त्याचे ओळखपत्र कार्ड कृषी विभागाकडून अजूनही झाले नसते. कार्ड मंजूर झाल्याशिवाय पुढील प्रक्रिया थांबते. बँक खात्याच्या माहितीत त्रुटी. आधार कार्डची माहिती बँक खात्याशी जुळणे नसणे किंवा नोंदणीत बँक खाते क्रमांकात काही चुका असणे. eKYC प्रक्रिया अपूर्ण. अनुदान थेट खात्यात जमा करण्यासाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ओळखपत्राची स्थिती आणि पडताळणी. हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र फार्मर ID card हे अत्यंत महत्त्वाचं आहे. केवळ कार्ड काढणे म्हणजेच ते मंजूर झाले नाही असे नाही, त्याची स्थिती तपासण्याचे महत्त्वाचं आहे. अधिकृत संकेतस्थळावर जा. कार्डाच्या मंजुरीची पडताळणी करण्यासाठी कृषी विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑफिशियल वेबसाईटवर भेट द्या. माहितीचा वापर. येथे तुमचा आधार कार्ड, आधार क्रमांक, मोबाईल नंबर किंवा नोंदणी क्रमांक वापरून तुम्ही तुमच्या कार्डाची सद्यस्थिती पाहू शकता. प्रलंबित असल्यास काय करावे? जर तुम्ही मंजुरी प्रलंबित, पेंडिंग दिसत असेल तर ती पूर्ण होईपर्यंत रक्कम जमा होणार नाही. यासाठी स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधा. तलाठी कार्यालय आणि स्थानिक प्रशासनाची मदत. बँक आणि ओळखपत्र स्थिती तपासण्यानंतरही पैसे न आल्यास तुम्हाला तुमच्या स्थानिक प्रशासनाकडे संपर्क साधणे आवश्यक आहे. तलाठ्यांना भेट. तुमच्या गावातील तलाठी हे गावातील नोंदणी ठेवणारे प्रमुख अधिकारी आहेत. त्यांना भेट तुमची परिस्थिती स्पष्ट सांगा. संदर्भ क्रमांक. तलाठी तुमचा अर्ज तपासून तुम्हाला एक विशिष्ट संदर्भ क्रमांक देतील, जो तुमच्या अर्जाची ओळख आहे. हा क्रमांक पुढील प्रक्रियेसाठी जपून ठेवा. त्रुटीचे निराकरण. तलाठी तुम्हाला सांगतील की तुमच्या प्रकरणात नक्की कोणती कागदपत्रे सादर करावी लागेल, करायची आहे किंवा कोणती माहिती अपडेट करायची आहे. विलंब न करता हे काम पूर्ण करा. तलाठी कार्यालयात जाताना सर्व मूळ कागदपत्रे सोबत ठेवा. eKYC प्रक्रियेचे महत्त्व आणि प्रक्रिया. या शासकीय अनुदानासाठी KYC प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची ठरते. KYCची गरज. KYCमुळे तुमची ओळख, बँक खाते आणि शेतीची माहिती शासनाच्या डेटाबेसमध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीने एकत्रित होऊन पडताळणी जाते. ही प्रक्रिया पूर्ण न झाल्यास रक्कम खात्यात जमा होत नाही. सेवा केंद्राला भेट. eKYC करण्यासाठी तुम्हाला जवळच्या सेवा केंद्रावर जावे लागेल. आवश्यक कागदपत्रे. येथे तुमचे आधार कार्ड, बँक पासबुक आणि शेतकरी ओळखपत्राची माहिती देऊन तज्ज्ञाकडून प्रणालीमध्ये अपडेट करून घ्या. eKYC यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर मान्यता काही दिवसात रक्कम जमा होते. ही प्रक्रिया मोफत. पुढील उपाययोजना आणि उच्च अधिकाऱ्याशी संपर्क. eKYC पूर्ण केल्यानंतरही काही आठवड्यात रक्कम न आल्यास तुम्ही पुढील पावले उचलू शकता.